जिथे मेडल्स, रेकॉर्ड्स आणि स्पॉटलाइटवर सगळ्यांचं लक्ष असतं, तिथे पॅरा ॲथलीटची एक्स्ट्रा ऑर्डिनरी लाईफ नेहमीच फिनिश लाईनच्या मागे राहते. त्यांच्या जीवनाचा एक विशेष भाग असा की त्यांना एबल बॉडीज ॲथलीट सारख्या स्पॉन्सरशिप, एन्डॉर्समेंट नसल्यामुळे त्यांना दिवसभराचं काम, रेग्युलर डिग्रीज आणि ट्रेनिंग यांच्यामध्ये बॅलन्स मेंटेन करावा लागतो. त्यांचा विजय ट्रॅकवर फक्त मेडलवर आधारित नसून क्लासरूम, ऑफिस आणि कम्युनिटीमध्ये पण दिसतो, ज्याने त्यांच्या जीवनाला अनेक अपेक्षित आणि प्रेरणादायक स्वरूप मिळते. चला बघूया ते लाईफमध्ये ट्रॅक, अकॅडमीज, ऑफिस आणि कम्युनिटी रिस्पॉन्सिबिलिटीज एकत्र कसे सांभाळतात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं 22 वर्षीय Joel Gomez, men's 1500 meter T13 champion, जो वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप new दिल्लीमध्ये पोडियमवर चॅम्पियन बनला आणि पुढे USAला परत गेला फायनल इयर स्टडीज पूर्ण करायला. जोएलचं जीवन डिसिप्लिन आणि पॅशनने भरलेलं आहे. त्याच्या जन्मापासून ब्ल्यू कोन मोनोक्रोमेसी या जेनेटिक डिसऑर्डरमुळे त्याला कलर ब्लाइंडनेस आहे. सॉकरचं स्वप्न त्याला सोडावं लागलं, पण जोएलच्या लाईफचा दृष्टिकोन कुठेही कमी झाला नाही. आता त्याला पुढे पर्ड्यू युनिव्हर्सिटीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे फायनल इयर कंप्लीट करायचे आहे, जेणे आर्किटेक्चर आणि हॉस्पिटॅलिटीमध्ये त्याचा इंटरेस्ट कनेक्ट होतो. अकॅडमीसोबत त्याला म्युझिकमध्ये पण खूप इंटरेस्ट आहे. तो प्रायव्हेट लेसन्स देतो आणि रनिंग ब्लाइंड हे त्याचं रेकॉर्डेड सॉन्ग आहे. तो म्हणतो की हे सॉन्ग फक्त एक मेलेडी नाही, पण त्याच्या फिलॉसॉफीचं रिफ्लेक्शन आहे. एक दार बंद झालं की दुसरं दार खुलतं. तो म्हणतो स्पोर्ट, म्युझिक आणि इंजिनिअरिंगच्या सक्सेस कीसाठी तीन प्रिन्सिपल्स आहेत: टायमिंग, मॅथ आणि डिसिप्लिन. पण पॅरा ॲथलीटसाठी वर्ल्ड चॅम्पियन होणे सुद्धा फक्त मेडल्सचा भरोसावर नाही, तर त्यांना रिअल लाईफ जॉब्स पण लागतात. ते एबल बॉडीज ॲथलीट सारखे एन्डॉर्समेंटने सस्टेन होत नाही. इंडियन पॅरा ॲथलीट्स पण हे ड्युअलिटी दाखवतात, जे स्पोर्ट आणि पब्लिक सर्व्हिसेस एकत्र जोडतात. एकता भ्यान, वुमेन्स क्लब थ्रो F51मध्ये सिल्वर मेडलिस्ट. ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि स्पोर्ट्स एकत्र मॅनेज करते. 2013मध्ये हरियाणा सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम पास केल्यानंतर ती आता असिस्टंट डिरेक्टर आहे आणि तिचे काम फक्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह नाही, तर पॅरा ऑलिम्पिक मुवमेंट अवेअरनेस आणि स्पेशली एबल्ड ॲथलीटसाठी अपॉर्च्युनिटीज क्रिएट करते. तिची स्टोरी दाखवते की स्पोर्ट्स आणि सर्व्हिसेस एकत्र जोडू शकतो आणि फील्डवर विजय ऑफ फील्ड सिस्टमॅटिक चेंजला इन्स्पायर करते. त्याच्यासोबतच 23 वर्षीय संदीप सरगार, जॅवलिन F44 champion, मुंबईमध्ये टॅक्स ऑफिसमध्ये काम करतो आणि पुणेमध्ये ट्रेनिंग करतो. ऑफिस आणि ट्रेनिंग यांच्यामधील त्याचा शेड्यूल एक डेलिकेट कोरिओग्राफीसारखा आहे. संदीपसाठी प्रत्येक दिवस फिजिकल एन्ड्युरन्सपेक्षा मेंटल आणि इमोशनल एन्ड्युरन्सची पण टेस्ट आहे. इंग्लंडमध्ये पण पॅरा ॲथलीट त्यासारखंच डेडिकेशन दाखवतात आणि डेली रिस्पॉन्सिबिलिटीज मॅनेज करतात. विक्टोरिया जाडे लेविट, डबल मेडलिस्ट T44 100 metre आणि 200 मीटर. हे रिटेलमध्ये टेस्कोमध्ये काम करते. क्रिसमस सीझनमध्ये खूप बिझी असते आणि चॅरिटी सेन्ससाठी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम पण करते, ज्याने स्पेशली एबल्ड लोकांना हेल्प मिळते. विक्टोरियाची जर्नी पॅरा ॲथलेटिक्समध्ये सुरू झाली लेग इंजरीजमुळे.
पण तिचे रेझिलन्स फक्त स्पोर्ट्ससोबत लिमिटेड नव्हते. नथिंगममध्ये ट्रेनिंग, चॅरिटी ट्रॅव्हल आणि रिटेल कस्टमर सोबत इंटरॅक्शन हे सगळं करून तिला इन्स्पिरेशन मिळतं. कारण तिला फक्त स्पोर्ट्सची ग्लोरी नाही, डेली लाईफ सोबत बॅलन्सही मेंटेन करावा लागतो. बीबी जॅक्सन, ब्रिटिश टीमची अजून एक ॲथलीट, 100 मीटर T44ची ब्रॉन्झ मेडलिस्ट. ती लहान मुलांची नर्स आहे आणि त्यासोबतच ती ॲथलेटिक करिअर सुद्धा मॅनेज करते. क्लब फूटमुळे ती फक्त फिजिकल चॅलेंजेस नाही फेस करत, पण ट्रेनिंग आणि 12 आवर्स हॉस्पिटल शिफ्ट मॅनेज करणे पण टफ आहे. पण बीबीला तिच्या पेशंट्समध्ये उद्देश दिसतो. तिच्या मेडल्समुळे यंग पेशंट्सला प्रेरणा मिळते आणि त्यांच्यावर प्रभावही दिसतो. अमेरिकन पॅरा ॲथलीटची जर्नी त्यांच्या व्यक्तिगत इतिहास आणि साहसने घडली आहे. टेलर स्वॉन्सन, जी 6 महिन्याची असताना कोरियापासून अडॉप्ट केली गेली. इंजरी आणि डायग्नोसिस समोर पडून सुद्धा धैर्य आणि स्थिरताने ती राहिली. T37 कॅटेगरीमध्ये दिल्लीमध्ये सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल तिने जिंकलं आणि तिने तिचे करिअर एव्हरग्रीन प्रोस्टेटिकमध्ये मेंटेन केले. टेलरची स्टोरी फक्त स्पोर्ट्सची नाही, पण आयडेंटिटी, ॲडेप्टेबिलिटी आणि प्रेझेव्हन्सची आहे, की एक उत्तम उदाहरण आहे की पॅरा ॲथलेटिक्स कशी त्यांची लाईफ आणि स्पोर्ट्स स्वतःचा विकास एकत्र जोडतात. कॅनडामध्ये 21 वर्षीय Katie Peck, women shot put F46मध्ये bronze medallist. ती क्राईम सिरीज बोन्स पाहून इन्स्पायर झाली. तिचे होमिसाइड डिटेक्टिव्ह बनायचे स्वप्न आहे, पण पॅरा ऑलिम्पिक करिअर सुद्धा परस्यू करते. केटीची स्टोरी दाखवते की पॅरा ॲथलीटचं अम्बिशन फक्त ट्रॅकवर लिमिटेड नाही, इंटेलेक्च्युअल, क्रिएटिव्ह आणि सर्व्हिस ओरिएंटेड एस्पिरेशन सुद्धा असतं. हंगरीची लुका एल्कर, लॉंग जम्प आणि T38 स्प्रिंटरला 10 वर्षीय वयापासून ब्रेन स्ट्रोकमुळे तिची लेफ्ट साईड पॅरालिसिस आहे. आता लुका हंगेरियन स्पोर्ट्स सायन्स युनिव्हर्सिटीमध्ये सिनियर लेक्चरर आहे, जिथे ती पॅरा ॲथलीट्सला ट्रेन करते, सेमिनार्स घडवते आणि कोर्स डिझाईन करते. अडॅप्टिव्ह स्पोर्ट्सची जाणकारीही देते. ती एलाइट लेवलमध्ये ट्रेन आणि कम्पीट करते. रिसेंटली दिल्लीमध्ये लॉंग जम्पमध्ये तिने वर्ल्ड रेकॉर्ड सेट केलाय. लुकाचे आयुष्य टीचिंग, लर्निंग आणि ॲथलेटिक अम्बिशनची सिनर्जी दाखवते. या सगळ्या पॅरा ॲथलीटची स्टोरी एकच संदर्भ आणि थीममध्ये एकत्र मिळते. लाईफ मल्टी डायमेन्शनल, डिमांडिंग आणि रिवॉर्डिंग आहे. त्यांचे एक्सपिरियन्स दाखवतात की पॅरा ॲथलेटिक्समध्ये सक्सेस फक्त मेडल्सने मेजर नाही होत. रेझिलन्स, ॲडेप्टेबिलिटी आणि ड्रीम्स परस्यू करणे जे ट्रॅकवरचा खेळपेक्षा अधिकही जास्त आहे. पण हे सक्सेसही इम्पॉर्टंट आहे. ट्रेनिंग, कॉम्पिटिशन्स आणि मेडल्स फक्त एक लेअर आहे. दुसरी लेअर रिस्पॉन्सिबिलिटी, एज्युकेशन आणि पर्सनल ग्रोथची आहे. डिसिप्लिन, प्लॅनिंग आणि फिजिकल बाउंड्रीज पुश करणे जे स्पोर्टमध्ये इम्पॉर्टंट आहे, ते अकॅडमिक आणि प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा ट्रान्सलेट होतं. जीवनाचा आपसी संबंध दाखवतो की पॅरा ॲथलीटचं सुपर ह्युमन पेहलू फक्त शारीरिक क्षमतामध्ये नाही, तर अनेक रिस्पॉन्सिबिलिटीज एकत्र सांभाळण्यात आहे. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप पूर्ण झाल्यानंतर स्टेडियममधून निघून पण हे ॲथलीट्स त्यांच्या विविध जीवनामध्ये परत येतात. काही क्लासरूममध्ये, काही ऑफिसेसमध्ये, काही हॉस्पिटलमध्ये आणि काही रिटेल फ्लोअर्समध्ये. पण त्यांचे स्पिरिट, डिटर्मिनेशन आणि अचीवमेंट्स सगळं त्यांच्यासोबत राहतं.
जोएल गोमेज फायनल एक्झामसाठी प्रिपेअर करतोय. एकता भयान हरियाणामध्ये पॉलिसी शेप करते आणि यंग पॅरा ॲथलीट्सला मेंटर करते. विक्टोरिया टेस्कोमध्ये हॉलिडे क्राउड्स मॅनेज करते आणि लुका एल्कर बुडापेस्टमध्ये लेक्चर, ट्रेन आणि इनोव्हेट करते. प्रत्येक ॲथलीट दाखवतो की एक्स्ट्रा ऑर्डिनरी लाईफ फक्त टॅलेंटवर नाही, पण एफर्ट, करेज आणि ऑब्स्टेकल ओव्हरकम करण्यावर बिल्ड होतात. पॅरा ॲथलीटची जर्नी रिव्हील करते की ट्रू विक्टरीज फक्त मेडल्स आणि टायटल्सने मेजर नाही होत, धैर्य, संयम आणि निष्ठाने मापली जाते. पॅरा ॲथलीटचे जीवन दाखवतं की बंधन फक्त मानसिक असतं आणि जे लोक साहस दाखवतात त्यांच्यासाठी जग लिमिटलेस बनतं. तुम्हाला पॅरा ॲथलीटची स्टोरी कशा प्रकारे इन्स्पायर करते हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.